एक, लहानपणापासून आईची लाडकी आणि पप्पांची बाहुली. दोन, शिक्षणामध्ये, एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीमध्ये सगळ्यांच्या पुढे. तीन, पहिलीपासून दहावीपर्यंत वर्गात पहिला नंबर मिळवणारी. चार, मोठे झाल्यावर डॉक्टर, इंजिनियर, वकील, पायलट की अजून काय बनायचे असे स्वप्न पाहणारी. पाच, बारावीत दिवसरात्र एक करून अभ्यास करून बोर्डात येणारी. सहा, चार पाच वर्ष डिग्रीचा अभ्यास करून मुलांशी स्पर्धा करून डिस्टिंक्शन मिळवणारी. सात, कॅम्पस प्लेसमेंटमध्ये जॉब मिळवून चांगलं दहा लाखांचं पॅकेज मिळवणारी. आठ, करिअरमध्ये स्वतःला झोकून देऊन काम करणारी, नवशिक्यांपासून ते अनुभवी होऊन त्या क्षेत्रात ती प्रावीण्य मिळवणारी. नऊ, आता फक्त योग्य वर बघून आई बाबा तिचे हात पिवळे करणार. आणि मग प्रश्न उपस्थित होतो, तिने लग्नानंतर नोकरी करावी का? म्हणजे ती आजपर्यंत जे काही करत आली होती ते फक्त लग्नासाठी का? तिच्या योग्य वर शोधण्यासाठी, तिच्यापेक्षा जास्त पगार असलेल्या माणसासोबत तिचं लग्न व्हावं म्हणून? दहा. लग्न झालं मग सुरू होते तिची तारेवरची कसरत. नवीन घरी गेल्यावर तिथल्या चालीरीती शिका, नवऱ्याच्या आईवडिलांना आपले आई वडील म्हणा, नवीन घरातील सर्वांना आपलेसे करून घेणे, घरातलं सांभाळून जॉब करायचा, घरी आल्यावर स्वयंपाक, आवरणे, धावपळीमुळे तिची चिडचिड होणार. त्यात आज हे नाही केलं, ते नाही केलं, आमच्याकडे असं चालत नाही वगैरे ऐकून घ्यायचं. प्रत्युत्तर दिलं तर मुलीवर काय संस्कार केले म्हणून सासरचे मुलीच्या आईवडिलांचे संस्कार काढणार. अकरा. असं करता करता एखादं वर्ष झालं की आजूबाजूचे पाळणा कधी हालणार म्हणून त्यांच्या मागे लागणार. मग ती दोघेही बाळ होऊ देतात. मग तिला बाळाकडे दुर्लक्ष नको म्हणून तिच्या करिअरमधून ब्रेक घ्यावा लागतो. अकरा. नवरा तिला सांगतो, माझं पॅकेज जास्त आहे त्यामुळे मी नोकरी करेन आणि तू घर आणि बाळाला सांभाळ. जेव्हा ती ब्रेक घेते तेव्हा काही दिवस बाळाच्या सोबत एकदम छान जातात. एक दोन वर्ष अशीच जातात आणि तिला काहीतरी आपल्या हातून निसटतंय असं वाटायला लागतं. बारा. तिला वाटतं तिच्याबरोबरच्या मुली करिअरमध्ये किती पुढे निघून गेल्यात, आपण जर असेच घरी बसलो तर आपण आउटडेटेड होऊन जाऊ. Fear of missing out, FOMO तिला शांत बसू देत नाही. घरातील सर्व तिला गृहीत धरायला लागतात. तिला वाटते इतर बायकांप्रमाणे आपण पण फक्त चूल आणि मूल यामध्ये अडकून पडू. तेरा. पण ती हिंमत हरत नाही आणि बाळाला पाळणाघरात ठेवून पुन्हा नोकरी करायला सुरुवात करते. तिच्यातील आई तिला बाळासोबत वेळ घालवावा म्हणून इमोशनल करते, तर तिच्यातील स्त्रीत्व, तिचं अस्तित्व तिला घरात बसू देत नाही. चौदा. घरातील इतर सर्व तिला तू घर सांभाळ, पैसे कमवायला तो आहे ना असे सांगतील. जर तिने हे सर्व ऐकून ही तिच्या निर्णयावर ठाम राहिली आणि नोकरी केली तर म्हणतील स्वार्थी आहे, तीर्थरूप, तिला तिच्या करिअरला प्राधान्य द्यायचं आणि परिवाराला नाही. मूळ प्रश्न, लग्नानंतर मुलींनी नोकरी करावी का? हो, करावीच. फक्त पैसे कमावण्यासाठी तिने नोकरी करावी का? तर नाही, तिने स्वतःसाठी नोकरी करावी.
तिची इच्छा आहे म्हणून तिने नोकरी करावी, ज्याने तिची बुद्धी, क्षमता, स्किल्स वापरले जातील. कुठलंही मशीन जेव्हा वापरात असतं तेव्हाच ते पूर्ण क्षमतेने काम करू शकतं. त्याचप्रमाणे हे मानवी मन आणि बुद्धी, इतक्या वर्षांची रोज काहीतरी नवीन शिकण्याची सवय, धडपड जर अचानक थांबली आणि फक्त उत्कृष्ट गृहिणी किंवा आदर्श आई या रूपात समाजाला तिला बघायचं आहे म्हणून तिने तिच्यातल्या स्वत्वाला हरवले तर तिच्याकडे तिचं स्वतःचं असं काय उरणार? तिची स्वप्ने, आत्मविश्वास, जगाशी तिची स्पर्धा सगळं संपेल. नवरा आज कमावतो आहे, चांगली गोष्ट आहे, पण उद्या काही कारणाने त्याचं काही बरं वाईट झालं किंवा वेगळं होण्याची वेळ आली तर तिला तिची नोकरी साथ देईल.